नमस्कार, आज आपण Ashok Saraf यांच्याबद्दल बोलणार आहे. तसं पाहिलं तर त्यांच्याबद्दल बोलण्याची गरजच नाही आहे, कारण अत्यंत मोठे असे कलाकार आहेत ते. विविध भूमिकेत आपण त्यांना पाहिलेलं आहे. बरं, फक्त मराठीमध्येच नाही तर हिंदीमध्ये सुद्धा, म्हणजे कॉमेडी भूमिका असू द्या किंवा गंभीर भूमिका असू द्या, अत्यंत उत्तमपणे ते ते काम करतात. त्यांनी फक्त मराठीमध्ये नाही तर हिंदीमध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या चांगल्या भूमिका केलेल्या आहेत. नक्कीच अत्यंत मोठे असे ते अभिनेते आहेत. तर आज आपण त्यांचे मराठीमध्ये अत्यंत चांगले असे 5 चित्रपट तुम्हाला सांगणार आहोत की जे तुम्ही नक्कीच बघायला पाहिजे. अजून तुम्ही पाहिले नसेल तर नक्की हे 5 चित्रपट तुम्ही त्यांचे बघा. अत्यंत चांगले असे अभिनेते आहेत. चला सुरू करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर Ashok Saraf यांनी आतापर्यंत अनेक भूमिका केलेल्या आहेत, अनेक चित्रपट केलेले आहेत. तसं पाहिलं तर Ashok Saraf आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांची जोडी ही अत्यंत हिट, सुपर डुपर हिट असायची. म्हणजे या जोडीचा जर चित्रपट असेल तर चित्रपट नक्की चालायचा. आता तुम्ही हे बघा की त्या दोघांनी या जोडीने जवळपास 50च्या वरती चित्रपट केलेले एकत्र. फक्त दोघांनी असे वेगवेगळे काढले तर अनेक चित्रपट होतील, परंतु ह्या जोडीनेच 50च्या वरती चित्रपट केलेले आहेत आणि यापैकी भरपूर सुपर डुपर हिट आहेत. आता आपण फक्त Ashok Saraf यांचे जर चित्रपट बघितले तर तुम्हाला 5 चित्रपट सांगतो, ते तुम्ही नक्की बघा. त्यातला पहिला चित्रपट हा अशी ही बनवा बनवी. मला नाही वाटत की हा चित्रपट महाराष्ट्रातील लोकांनी पाहिलाच नसेल. हा चित्रपट अत्यंत हिट, सुपर डुपर हिट आहे. या चित्रपटातील कॉमेडी म्हणा, या चित्रपटामधील सिरियस गोष्टी म्हणा, अत्यंत सुंदर अभिनय म्हणा, गाणी म्हणा, सर्व गोष्टी अत्यंत सुंदर आहे. हा चित्रपट जर तुम्ही पाहिला तर सुरुवातीपासूनच कॉमेडी तुम्हाला दिसते, मध्ये मध्ये थोडंसं सिरियस होती गोष्ट, परंतु परत अत्यंत सुंदर अशी ही कथा आहे. यामध्ये तुम्हाला Ashok Saraf दिसणार आहेत, यामध्ये तुम्हाला आपला lakshya सुद्धा दिसणार आहे, यानंतर सचिन पिळगावकर हे सुद्धा दिसणार आहेत, भरपूर अभिनेते आहेत यामध्ये. तर अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे. अजूनही तुम्ही हा चित्रपट पाहिला नसेल अशी ही बनवा बनवी. हा जवळपास 100 करोडपर्यंत गेलेला होता, एवढी कमाई या चित्रपटाने केलेली होती. अत्यंत गाजतो, म्हणजे आजही तुम्ही पाहिला आणि कुठूनही बघा, मधून जरी बघितलं तरी तुम्हाला हा चित्रपट आवडेल म्हणजे आवडेल. तर अजूनही पाहिला नसेल तर नक्की हा चित्रपट बघा. चला पुढचा चित्रपट बघूया. तर पुढचा चित्रपट येतो तो म्हणजे नवरा माझा नवसाचा. हा चित्रपट सुद्धा अत्यंत कॉमेडी चित्रपट आहे, म्हणजे शेवटपर्यंत तुम्हाला मस्त कॉमेडी पाहायला मिळणार आहे. आता याचं दुसरं पण आलं होतं नवरा माझा नवसाचा 2, जवळपास 17 ते 19 वर्षानंतर भाग 2 निघाला. परंतु पहिला हा चित्रपट अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे. सचिन पिळगावकर आणि Ashok Saraf यांची जोडी तुम्हाला यामध्ये दिसेल. लक्ष्मीकांत बेर्डे सुद्धा दिसणार होते, परंतु त्यांचं निधन झालं, त्यामुळे ते आपल्याला त्यामध्ये दिसले नाही. परंतु अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे आणि यामध्ये एक नवस राहत असतो, तो फेडण्याचा राहत असतो सचिन यांना. तर अत्यंत चांगली अशी कथा आहे. मुख्य भूमिकेत तुम्हाला सर्वच म्हणजे सचिन पिळगावकर म्हणा किंवा सुप्रिया पिळगावकर म्हणा किंवा Ashok Saraf हे मुख्य भूमिकेत तुम्हाला दिसत आहे. अत्यंत सुंदर चित्रपट आहे, कॉमेडी चित्रपट आहे, नक्कीच तुमचा टाइम वेस्ट जाणार नाही. हा चित्रपट सुद्धा नक्की बघा. चला पुढच्या चित्रपटाकडे वळूया. तर पुढचा चित्रपट आहे बाळाचे बाप ब्रह्मचारी. नावाप्रमाणेच चित्रपट आहे. चित्रपटाची कथा सुद्धा अत्यंत सुंदर अशी आहे, अत्यंत कॉमेडी आहे. शेवटी सिरियस होतो अत्यंत, म्हणजे तीन मित्र राहतात, त्यापैकी एक मित्र थोडा वेगळा होतो, त्यानंतर तो लग्न करतो, दुसरं करण्याचा प्रयत्न करतो. तर भरपूर एक स्टोरी चांगली आहे. जर तुम्हाला आता पूर्ण सांगितलं तर ती मजा जाणार आहे, परंतु जर फार लवकर सांगायचं झालं तर अत्यंत चांगला असा हा चित्रपट आहे. याच्यामध्ये तुम्हाला Ashok Saraf आणि lakshya यांची तुम्हाला कॉमेडी तुम्हाला शेवटपर्यंत बघण्यास मिळेल. एक एक असा सीन जो आहे अत्यंत कॉमेडी सीन आहे. यामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला गाणेसुद्धा अत्यंत चांगली आहेत. तर नक्कीच हा चित्रपटसुद्धा तुम्ही बघा. हा जर बघितला नसेल तर नक्की हा चित्रपट बघा, बाळाचे बाप ब्रह्मचारी. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर हे बेबी याच्यातूनच घेतलेला आहे. तर नक्की हा चित्रपट बघा तुम्ही. अक्षय कुमारचा जो होता, रितेश देशमुखचा जो होता, तो यापासूनच घेतलेलाच आहे. तर नक्की हा चित्रपट बघा. त्यानंतर पुढचा चित्रपट बघायचा झाला तर तो येतो बिनकामाचा नवरा. हा थोडासा जुना आहे, परंतु अत्यंत चांगला असा हा चित्रपट आहे. यामध्ये तुम्हाला रंजना देशमुख आणि तसेच Ashok Saraf यांची सुपर डुप्पर कॉमेडी बघण्यास मिळणार आहे. थोडंसं पॉलिटिकल आहे, परंतु अत्यंत कॉमेडी असा हा चित्रपट आहे. बिनकामाचा नवरा, नवरा काहीच करत नसतो, तो फक्त नेत्यामागे फिरत असतो. अत्यंत चांगली कॉमेडी आहे. त्यामध्ये तुम्हाला एक एक सीनसुद्धा तुम्हाला बोर होणार नाही. जरी जुना आहे, 90च्या दशकातील असला तरीसुद्धा अत्यंत चांगला असा हा चित्रपट आहे. रंजना देशमुख आणि Ashok Saraf यांची कॉमेडी यामध्ये, तर हा सुद्धा तुम्ही बघू शकता. चला शेवटचा पाचवा चित्रपट जर सांगायचा झाला तर तो येतो पहिली शेर दुसरी सव्वा शेर आणि नवरा पावशेर. नावाप्रमाणेच सरळ तुम्हाला हे दिसेल, पहिली बायको राहत असते, त्यानंतर त्यांच्यामध्ये मुलगा होत नाही, तर मग तो तिचीच बहीण दुसरी बायको करतो आणि मग त्या तिघांचं जे भांडण, त्या दोघांच्या भांडणामध्ये नवरा पिसला जातो. तर त्याच्यामध्ये संपूर्ण गोष्टी अत्यंत कॉमेडी पद्धतीनं दाखवण्यात आलेली आहे. शेवटी सिरियस थोडंफार अगदी आहेत, परंतु शेवटपर्यंत तुम्हाला कॉमेडीच कॉमेडी बघण्यास मिळणार आहे. म्हणजे पहिली बायको दुसरी बायको यामध्ये वेगवेगळ्या गमती घडतात आणि त्यामध्ये नवरा अत्यंत एकदम दळणवळण होऊन जातं त्याचं. तर ते संपूर्ण गोष्टी तुम्हाला अत्यंत कॉमेडी वाटणार आहे. तर तो सुद्धा चित्रपट तुम्ही नक्की बघा. तर हे झाले 5. चला अजून एक चित्रपट सांगायचा झाला, कारण एवढे चित्रपट केलेले जर जोडीनं जर 50च्या वरती केलेले Ashok Saraf आणि lakshya यांनी जोडीने केलेले तर एक एकट्यानं तर किती केलेले असेल. तर जर सांगायचं झालं, शेवटचा चित्रपट सांगायचा झाला तर माझा पती करोडपती.
हा सुद्धा सचिन पिळगावकर आणि Ashok Saraf यांची कॉमेडी तुम्हाला बघण्यास मिळणार. अत्यंत कॉमेडी असा हा चित्रपट आहे. तर हे झाले चित्रपट टॉप 5, तसं पाहिलं तर टॉप 6 झाले आता. तर अत्यंत चांगले असे हे चित्रपट आहे. तुम्ही नक्की एकदा हा सर्व चित्रपट एकदा तुम्ही नक्कीच बघा, बोर होणार नाही. आता नक्कीच थिएटरला तर नाहीच आहे, परंतु डाउनलोड करून बघा, ऑनलाईन बघा, कसंही बघा, हे 6 चित्रपट नक्कीच तुम्हाला बोर करणार नाही, कधीही पाहू शकतात. तर या 6 चित्रपटापैकी किती चित्रपट तुम्ही बघितले आहे आणि कोणता चित्रपट तुमचा सर्वात आवडता चित्रपट आहे हे नक्की कमेंट करून सांगा. अजून कोणता चित्रपट असेल जोडीने म्हणा, lakshya आणि Ashok Saraf, खरं पाहिलं तर ह्या दोघांची जोडी खूप असायची. आता त्या प्रमाणात जर बघितलं तर दोन वेगवेगळे गटसुद्धा होते. असं म्हणलं जात होतं की सचिन पिळगावकर आणि Ashok Saraf ही एक जोडी राहायची, म्हणजे सचिन पिळगावकर डायरेक्टरसुद्धा आहे, आणि तिकडे जर बघितलं तर महेश कोठारे आणि आपला lakshya, तर ही जोडी असायची समजा. परंतु जर एकत्र जर बघायचं झालं तर अत्यंत चांगले चांगले चित्रपट यांनी काढलेले आहेत. तर तुम्हाला कोणता चित्रपट आवडला आणि अजून कोणता चित्रपट असेल तर नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल पहिल्यांदा व्हिडिओ बघताय तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.